नमस्कार मंडळी, आज आपण बनवूया चमचमीत भरलं वांगं. तर यासाठी मी वांगी मधून कट करून घेतलेले आहेत आणि वाटणासाठी आलं, लसूण, कोथिंबीर आणि ओलं खोबरं आणि भाजलेले शेंगदाणे घेतलेले आहेत. हे सर्व साहित्य मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून त्यामध्येच kanda lasun masala आणि मीठ टाकून याचं जाडसर वाटण मी करून घेतलेलं आहे. हे वाटण आपण जे वांगी कट करून घेतलेले आहेत त्यामध्ये भरून घ्यायचं आहे. सर्व मसाला वांग्यामध्ये भरून झाल्यानंतर थोडा मसाला मी शिल्लक ठेवलेला आहे. आता आपण कढईमध्ये तेल गरम केलेलं आहे आणि त्यामध्ये मी जिरं आणि हिंग टाकत आहे. जिरं छान तडतडल्यानंतर त्यामध्ये हिंग टाकावा आणि आपण जी भरून घेतलेली वांगी आहेत तर ती त्यामध्ये एक दोन मिनटं आपल्याला फ्राय करून घ्यायची आहे. त्यानंतर आपण जो बाजूला ठेवला होता थोडासा मसाला तर तोही यामध्ये ॲड करून छान परतवून घ्यायचा आहे. दोन मिनटं परतल्यानंतर आपल्याला यावरती झाकण लावून एक थोडंसं शिजू द्यायचं आहे. छान तेल सुटलेलं आहे. आता आपण यामध्ये गरम पाणी टाकायचं आहे. याला छान उकळी आल्यानंतर पुन्हा एकदा आपल्याला एक ते दोन वेळा हलवून हे सर्व साहित्य झाकण लावून दहा मिनटं शिजू द्यायचं आहे. तुम्ही बघू शकताय दहा मिनिटानंतर आपली वांगी अगदी छान शिजलेली आहेत आणि तेलही खूप छान सुटलेलं आहे. अगदी चमचमीत अशी आपली भरल्या वांगीची रेसिपी तयार झालेली आहे. सगळ्यात शेवटी कोथिंबीर टाकून गॅस बंद करावा आणि हे तयार झालेलं चमचमीत वांग भाकरीबरोबर सर्व करावं. मला ही रेसिपी कशी वाटली मला नक्की सांगा. धन्यवाद.